विद्यार्थ्यांच्या अभिनय प्रतिभेला उजाळा देण्यासाठी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाकोद, तालुका फुलंब्री, जिल्हा श्री छत्रपती संभाजीनगर येथे बोलणारी नदी या नाटिकेचे आयोजन करण्यात आले. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. आनंददायी शनिवार अंतर्गत इयत्ता चौथ्या वर्गातील विद्यार्थ्यांनी ही नाटिका एवढ्या उत्स्फूर्तपणे सादर केली, उपस्थितांनी प्रचंड दाद दिली. या नाटिकेत आरुषी ताठे या चिमुकलीने बहारदार निवेदन केले. लीलाच्या भूमिकेत स्वराली ताठेने आपला अवखळपणा दाखविला. देवयानी ताठे या दहा वर्षाच्या बालिकेने ऐंशी वर्षाच्या माई आजीची भूमिका एवढ्या तन्मयतेने साकारली की एखाद्या कसलेल्या कलावंतांनाही मागे टाकावे. आईच्या भूमिकेत मानसी लहाने तर नीलाताईच्या भूमिकेत काजल कापडे यांनी जीव ओतला. भोला मामाच्या भूमिकेत अरिहंत ताठे याने सर्वांना मनसोक्त हसवले. बोलणारी नदी या नाटिकेचे दिग्दर्शन उज्ज्वल कुमार म्हस्के सर यांनी परिपूर्णपणे केले. या नाटिकेतील विद्यार्थ्यांच्या या अभिनयाबद्दल मंगळवेळे, मंगला पाटील, संगीता वाढोणकर, नितीन शेळके, स्वप्नील पाटील, रुपाली घुगे या- यांनी प्रशंसा करून शाबासकी दिली. या प्रसंगी उपस्थित सर्व विद्यार्थी प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये देखील उपजत अभिनय कौशल्य असते हे या विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभिनयातून सिद्ध करून दाखवले. याबद्दल या नाटिकेत सहभागी इयत्ता चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. हेमचंद्र चिंधोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
माई ग माई, खावासा वाटतोय बर्फाचा गोळा, खाऊ का नको खाऊ?
लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
ती नदीकडे गेली व नदीला म्हणाली, नदी ग नदी. पण नदी बोलणार कशी? परत लीलाच म्हणाली, नदी ग नदी, लीलाला खायचाय बर्फाचा गोळा.
आला जरी कंटाळा, बुडवू नको शाळा, शिकून सवरून होशील सुखी.